नमस्कार मित्रांनो, धुळ्यात ज्याच्या खोलीत कोट्यवधी सापडले तो खोतकरांचा PA नेमकी कोण, किशोर पाटलांची हिस्ट्री काय आहेत, ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. धुळ्यामध्ये रात्री घडलेल्या घटनेने आज सकाळी महाराष्ट्रभर खळबळ माजली आहे. जिल्ह्यातील विकास कामाच्या पाहणीसाठी 22 आमदारांचं शिष्टमंडळ धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतं. या शिष्टमंडळात 11 आमदार जिल्ह्यात पोहोचले होते. याच दरम्यान या अंदाज समितीचे अध्यक्ष असलेले आमदार अर्जुन खोतकर यांच्या PAच्या रूममध्ये कोट्यवधी रुपयांची रोकड सापडली आहे. धुळ्यातील शासकीय विश्रामगृहात 15 मे पासून ही रूम बुक केलेली होती. अर्जुन खोतकर यांच्या स्वयंसहाय्यकाच्या नावाने ही रूम नंबर 102 बुक होती. याच रूममध्ये मोठी रोकड या शिष्टमंडळाला देण्यासाठी अधिकाऱ्यांनी गोळा करून दिल्याची माहिती अनिल गोठांना मिळते. तिथेच नंतर झालेल्या कारवाईमध्ये ही रोकड सापडते. मग कोण आहेत किशोर पाटील, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. किशोर पाटील असं एक खाजगी स्वयंसहाय्यकाचं नाव आहे. किशोर पाटील गेल्या 20 वर्षापासून शासकीय कर्मचारी आहेत. विधान भवनात सहाय्यक पदावर ते कार्य करत आहेत. प्रतिनियुक्तीवर अर्जुन खोतकर यांच्याकडे स्वयंसहाय्यक म्हणून रुजू आहेत. पाटील हे 2016 ते 2019 अर्जुन खोतकर राज्यमंत्री असताना स्वयंसहाय्यक होते. 17 ते 18 वर्षापासून ते खोतकर यांच्या सोबत आहेत. यापूर्वी खोतकर अंदाज समिती अध्यक्ष असताना किशोर पाटील त्यांचे PA म्हणून काम करत होते. दरम्यान धुळ्यात हे प्रकरण घडलं तेव्हा हा स्वयंसहाय्यक रूमला टाळे ठोकून फरार झालेला होता अशी माहिती आहे. या घटनेनंतर अर्जुन खोतकर यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. अनिल गोटे यांचे आरोप खोटे आहेत, या आरोपामध्ये तथ्य नाहीत, खोटे आरोप करायची त्यांची जुनी सवय आहे असं खोतकर म्हटले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.